कुठेतरी आपण एकत्र आल्याचा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला आपण देत आहोत. महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय बोदले साहेब यांच्या नेतृत्वात जो आपण लढा देत आहोत, त्या लढ्याचं फलित बघा. आज संघटनेचं इतर नेतृत्व आज या पेंडाखाली आलेलं आहे. बोदले साहेबांनी महाराष्ट्र राज्य लेवलवर कार्य करणाऱ्या संघटनेचे पदाधिकारी सन्माननीय देवणे साहेब आणि शिंदे साहेब आज आपल्या पेंडालमध्ये उपस्थित झाले. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने सक्रिय पाठिंबा चालत असलेल्या विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाला दिलेला आहे.
क्या बात है.
याची दखल महाराष्ट्रातील प्रत्येक महसूल सेवकांनी घेतली पाहिजे. कुठेतरी आपण एकत्र येण्याचा संदेश या मंचावर आपण देत आहोत. सगळे एकत्र येऊ तेव्हाच आपली मागणी मान्य होईल. आपण एकच मागणी लावून धरली, चतुर्थ श्रेणी, आणि ती आपण घेतल्याशिवाय इथून जाणार जाणार आणि प्रत्येकाने एक लक्षात घ्या, प्रत्येकाचा हा व्यक्तिगत लढा आहे. हा लढा आपण कोणासाठी दुसऱ्यासाठी लढत नाही.
नाही.
मध्यंतरी तुम्ही बघितलं असाल, एक जी आर आला होता शासनाचा, अनुकंपावर ज्या लोकांना नोकरी मिळाली नाही त्या लोकांना नोकरी देण्याकरता शासनाचा एक जी आर होता. त्या जी आर मध्ये तुम्ही प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घेतली असेल किंवा नोंदवलेली असेल, त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय बघा, जे पद आज निर्मिती नाही आहे त्या पदांची निर्मिती करा म्हटलंय का नाही?
म्हटलाय.
ज्या लोकांना अनुकंपा नोकरी देण्यासाठी पदाची संख्या कमी आहे अशा पदाची निर्मिती करा आणि त्या लोकांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती करून त्यांना नियुक्ती पत्र देऊन प्रदान करा. बघा मित्र, शासन आपली कशी दिशाभूल करते. आपल्या जे राज्याचे महसूल सेवक, राज्याचे अध्यक्ष सन्मान्य यांनी जेव्हा मीटिंग महसूल मंत्र्यांसोबत घेतली आणि त्या मीटिंगचं जेव्हा इतिवृत्त प्रकाशित झालं, त्या प्रकाशित झालेल्या इतिवृत्तात म्हटलं आहे की क्लास फोर ची पदे ही महाराष्ट्र शासनाने निरसित केली आहे, म्हटलंय का नाही? बघा त्यांनी काय केली घेतले महाराष्ट्र शासन, म्हणजे त्यांना माहित आहे हे महसूल सेवक चौथी पास यांना कुठली एवढी अक्कल, यांना कुठलं एवढं समजणार. बघा शासनाच्या हातात सगळं असतात. जे पद निरसित झाले ते अनुकंप नोकरी देण्यासाठी त्यांना पुन्हा पदाची निर्मिती करा म्हणता, आणि आमच्यासाठी शासन सांगते पद निरसित केली, चतुर्थ श्रेणी देता येणार नाही. म्हणजे बघा खेळ बघा महाराष्ट्र शासनाचा. साहेब तुम्ही जे पद निर्मिती करून त्यांना नोकरी देऊ शकता, तर आमचे निरसित झालेले पद हे आम्हाला का नाही बहाल केले जाऊ शकत?
तुमच्याच हातात सगळं आहे आणि ते आम्हाला देण्याची मानसिकता तुमची पाहिजे. महाराष्ट्र शासनात असलेले सन्माननीय महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांना या मंचावरून विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं आम्ही आग्रहाची विनंती करतो की साहेब बघा, तुमच्याच हातात सगळं आहे, तुम्ही नोकरी देण्यासाठी पद निर्माण करू शकता आणि आम्हाला द्यायचं नाही किंवा डावलण्याचा उद्देश तुमचा आहे, म्हणून तुम्ही आम्हाला सांगता की चतुर्थ श्रेणीचे पद हे निरसित केलेलं आहे, त्याच्यामुळे वर्ग चार देता येणार नाही. साहेब, इकडे तुम्ही म्हणताय वर्ग चार देता येणार नाही आणि इकडे तुम्ही सांगता अनुकंपवाल्यांना नोकरी द्यायची आहे. जिथं पदाची कमतरता असेल तिथं प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी पदाची निर्मिती करावी असा तो शासन निर्णय आहे. कदाचित तुमच्या नजरेतून गेला असेल तर तुम्ही बघा, पुन्हा पुन्हा वाचून पहा त्याच्यात काय लिहिलं आहे. म्हणजे शासन कुठंतरी आपली दिशाभूल करतोय. शासनाला माहित आहे चौथी पास कोतवाल यांना काय एवढं कळणार, पण साहेब कमीत कमी मराठी महाराष्ट्र राज्यात राहतो आम्ही, मराठी आम्हाला वाचता येते. तुम्ही काय लिहिलं हे शुद्धपणे भलाही आम्ही चौथी पास असन, चौथी पास जरी झालो असन तरी आम्हाला ते वाचता येतं. कदाचित आपली दखल शासन कानी दरबारी पडली नसेल, आपल्याला पाडून देणं भाग आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्रित हा लढा देणं.